नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, खरेदीदाराचे नाव आहे मधुसूदन, तारीख आहे सत्तावीस पाच दोन हजार चोवीस. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे उद्धव पांडुरंग बुधवंत, गाव आहे पिंपळगाव आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार चारशे पाच रुपये. त्यानंतर पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती समिती आहे सेलू, खरेदीदाराचे नाव आहे स्वास्तिक, तारीख आहे सत्तावीस पाच दोन हजार चोवीस. शामराव संपतराव खरात, गाव आहे जवळा, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार चारशे पंधरा रुपये. त्यानंतर सौदापट्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, खरेदीदाराचे नाव आहे मंजित, कापस कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे रामभाऊ पांडुरंग दराडे, गाव आहे पिंपळगाव, तारीख आहे सत्तावीस पाच दोन हजार चोवीस. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव सुभाष शिंदे आणि फरदड कापसाला भाव मिळाला आहे सात हजार पासष्ट रुपये, तारीख आहे सत्तावीस पाच दोन हजार चोवीस. तर हे होते आजचे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.